नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची जी तपासणी आहे, 26 लाख महिलांची छाननी होणार आहे. आता 26 लाख महिला ज्या अपात्र झाल्या त्यांची आता मोठी छाननी होणार आहे आणि ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे त्याच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. फक्त यांनाच हप्ता मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन ने अपात्र झाले आहेत त्यांना सुद्धा हप्ता आता मिळणार नाही. त्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे आणि जे अपात्र ठरणार आहेत त्यांना हप्ता मिळणार आहे, मिळणार नाही. तर चला सुरू करूया व्हिडिओ. तर येथे पाहू शकतो तुम्ही, 26 लाख महिलांची मोठी छाननी होणार आहे. 26 लाख महिला ज्या अपात्र झाल्या होत्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा टप्पा, तब्बल 26 लाख महिलांची माहिती अपात्र म्हणून आढळली. 26 लाख महिला ह्या अपात्र झाल्या आहेत, तर त्यांची आता छाननी होणार आहे. तर येथे पाहतो मी, ही माहिती IT विभागाकडून महिला व बालविकासाला विभागाला सुपूर्द केलेली आहे. आता फिजिकल व्हेरिफिकेशन कागदपत्र सुरू आहे. तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आणि त्यानुसारच पात्र अपात्र ठरवणार. यानंतरच अंतिम पात्र अपात्र यादी निश्चित केली जाणार आहे. तर येथे पहा <clears throat> कोण कोण तपासली जाणार, येथे पाहू शकता तुम्ही. आता एकाच कुटुंबातील अनेक महिलांनी घेतला लाभ. आता एकाच कुटुंबातील अनेक महिला असेल तर अपात्र होणार, जसे की सासू सून जावा जावा अशांनी जर घेतलं असेल तर ते आता <clears throat> अपात्र होणार आहेत. अशा वेळी फक्त एकालाच पैसे, उर्वरित हप्ता बंद होणार आहे. फक्त एकालाच पैसे भेटणार आहेत. तर येथे पहा, रेशन कार्डावर अनेक महिला असतील तर काहींना अपात्र ठरवले जाणार. रेशन कार्डावर अनेक महिला असतील तर त्यातल्या अपात्र ठरवले जाणार. पात्र ठरलेल्या महिलांचे पैसे हे सुरूच राहणार आहेत. अपात्रांची नावे लवकरच सरकार हे स्पष्ट करणार आहे. तर येथे पाहू शकता पुढे काय होणार आहे. तर या योजनेमध्ये पुढे काय होणार आहे हे आपण पाहूयात. तर येथे पाहू शकता, छाननी पूर्ण झाल्यावर फायनल लिस्ट ही सरकार <clears throat> जाहीर करणार आहे. पात्र महिलांना पुढील हप्ते थेट खात्यात वितरित होणार आहे. तसेच अपात्र महिलावर सरकार पुढील निर्णय घेणार आहे. लक्षात ठेवा, कुटुंबातील किती जण लाभ घेतला आहे हे तपासा. तुमच्या घरात कोण कोण लाभ घेत आहे. तसेच विवाहित प्लस अविवाहित दोघींना लाभ भेटणार आहे. एक अविवाहित असेल, एक विवाहित असेल, एक अविवाहित असेल तर दोघींना लाभ, पण डुप्लिकेट लाभ आता बंद होणार आहे. तुमचे हप्ते आलेत का कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.